ग्रामीण भागामध्ये थोडं जुन्या काळाचा दृष्टांत आहे. जुन्या काळातल्या पुरुषांना फार स्वातंत्र्य होतं. कधी इच्छा झाली तर ते बायकोला मारू शकत होते. सुशिक्षित पद्धतीमध्ये असं होत नाही कधी. पुण्यामध्ये तुम्ही अनुभव घेऊन पहा, होत नाही कधी. मी मुंबईला जात असताना दिवसभर माणूस माझ्या बरोबर असतो, संध्याकाळी तो कीर्तन प्रवचनाला येत नाही. त्याला मी विचारलं, अरे कीर्तनाचा टाइम झाल्यावर तू निघून जातोस. नाही, तिने सांगितलं काय, 7च्या आत घरात. अरे म्हटलं तिला घेऊन ये कीर्तन प्रवचनाला. नाही मग तिला कीर्तन प्रवचन ऐकत नाही. अरे सांगून बघ, ऐक आवडेल, सांगून बघ. नाही म्हणे महाराज तुम्हाला काही अनुभव नाही. मूड पाहून बोलावं लागतं. बायकोला काय बोलतो तू, मूड पाहून बोलावं लागतं. ग्रामीण भागातले लोक बरे आहेत, त्यांचा मूड येईल तेव्हा मारतात. आणि हा बोलण्याकरता मूड पाहतो. सकाळी सकाळी राग आला एकाला, 2-3 ठेवून दिला बायकोला. ग्रामीण भाग आहे, तक्रार वगैरे करत नाही, त्यांची मनच आहे. नवऱ्याने मारलं आणि पावसाने झोडलं, कुणाकडे तक्रार करणार, चांगली म्हण आहे. मग आता तिला राग आल्यानंतर तिने काय केलं, अंगावर पांघरून घेतलं आणि झोपली. त्याच्या लक्षात आलं की दुपारी आपल्याला जेवण नाही. सरळ सरळ गणित असतात. तो म्हणला आपण पाहुणा म्हणून दुसऱ्याकडे जाऊ. 5-6 किलोमीटर गाव होतं, एसटीने त्या गावामध्ये गेला. आता ते ग्रामीण भागातलं एसटी स्टँड, घराच्या समोरच एसटी स्टँड. पाहुणा उतरलेलं बघितलं, ज्याच्याकडे हा पाहुणा म्हणून चालला होता तिथं मारामारी चालू होती. पण पाहुणा पाहिला की बायकोने सांगितलं राहिलेलं भांडण नंतर करू. संसार काय ते समजून घ्या बरं. आणि हा पाहुणा जेव्हा घरामध्ये येतो, सगळं शांत, मारामारी चालली, हा बायकोला मारून आलेला आहे, दोघं एकमेकाला का सांगत नाहीत, म्हणून राहिलेले माणसं लग्न करतात. मग ते चहा पाणी गोड बोलणं, नवरा म्हणतो अरे पाहुणा फार दिवसांनी आलेला आहे, स्वयंपाक कर, चांगला स्वयंपाक कर, ती पुरण टाकते. तुझं पाहुणा असतो ना तो पूर्णा एवढा जवळचा नसतो, पुरण टाकावं एवढा जवळचा पाहुणा नसतो. पण हा नुसता चांगला म्हणला, तिला रागच होता, तिने पुरणच टाकलं. दोघंही जेवायला बसतात शेजारी शेजारी. नीट संसार पहा बरं का कसा आहे. दोघांनाही पुरणपोळी गोड वाटत नाही, दोघंही सांगत नाही.
जो पाहुणा आहे तेवढा चांगला स्वयंपाक लागतो त्याला, तो म्हणतो बघा ना काय लक्ष्मीनारायणासारखा जोडा आहे, काय सुंदर स्वयंपाक केला, तीच कशी अवदसा मिळाली. तिला आठवून जेवण खराब करतो. नवरा म्हणतो जाणून बुजून पुरणपोळी टाकली, पाहुणा जाऊ दे मग बघतो. त्याला पुरणपोळी गोड वाटत नाही. आणि त्रयस्थ जो व्यक्ती असतो तो भांबावतो. आणि मग एकदा तो संसारात पडला, तुम्ही आम्ही सारखेच. इथे जो वीतरागीपणा घालवलेला आहे तो अशा पद्धतीचा नाही, दिखाऊ पद्धतीचा नाही, दाखवण्याचा नाही, अंतःकरणातून, अंतःकरणात कोणाला थाराच देत नाही, स्वाभिमानी. म्हणून ज्ञानोबाराय असो किंवा तुकोबाराय असो, हे पुन्हा संसाराला शिवलेले नाही. तुकोबारायांनी पुन्हा संसार शिवलेला नाही. एकदा सोडला सोडला, शिव्या देताय ना, सोडल्यानंतरही द्या, पण स्वाभिमान पुन्हा कॉम्प्रोमाइज करत नाही संसाराला. एकदा स्वभाव कळाला, आणि हेच तर ज्ञानेश्वरीत महाराज, आपल्याला संसार कळत नाही म्हणून पुन्हा पुन्हा चावतो. ज्ञानोबाराय म्हणतात एकदा कळाला ना, वैराग्य दौडिता पाठी लागे. ओव्या समजून घ्या बरं का, वैराग्यवान व्हा असं ज्ञानेश्वरीत सांगितलेलंच नाही. तैसे संसारा या समजता जाणीजे जै अनित्यता, अनित्यता कळाली पाहिजे. जै अनित्यता जाणीजे. तुम्ही जर वैराग्याला नको म्हणलं ना, वैराग्य दौडिता त्याच्या सन्मानासाठी पाठी लागे. आपण वैराग्यवान होतो, असतो नाही. काय काय वैराग्यवान बघितले असे खालीवर गुंड्या लावतात. मी म्हणलं असं काय ते गुंड्या लावल्या तुम्ही, असो ऐसा कुठे आठवची नाही, कानाखाली देऊ का? मीठ कमी पडलं हे जेवताना आठवतं, जेवण कुठं चांगलं आहे हे आठवतं, बटनच कळत नाही का? मान मिळवण्याकरता इतक्या खालच्या स्तराला येतात, हे वैराग्य नाही. मित्र असो किंवा शत्रू असो, अंतःकरणात राहायला नाही पाहिजे. हे ज्ञानेश्वरीचे चिन्ह आहे. वीतराग भय क्रोधा. शत्रू सुद्धा तेवढाच डोकं खातो जेवढा मित्र खातो, तेवढाच वेळ जातो त्याच्यामध्ये, आणि अंतःकरणामध्ये लिप्त होतात, म्हणून हे नकोय. वीत राग भय क्रोध. आणि त्याही पेक्षा तुम्हाला पुढचा सिद्धांत सांगतो. 2 तास जर शत्रूवर गेले किंवा मित्राच्या सानिध्यात जर 2 तास गेले ना, तुमच्या जीवनातले 2 तास हरवले. शत्रूसाठी जाऊ अथवा मित्रासाठी जाऊ, मानवी जीवनातला अमोल वेळ वायाला गेला तुमचा. त्या 2 तासामध्ये 2 ओव्या तरी किमान पाठ झाले असते.
मित्राने केलेलं नुकसान, शत्रूने केलेली डोक्याची हानी, दोन्ही लक्षात राहत. स्थितधीर वीतराग भय क्रोध. का असं होतं? देखे अखंडित प्रसन्नता. हे तुकोबारायांच्या ओव्या इथूनच आहेत. काय अभंगामध्येच दिलेले आहेत. सदा तुका म्हणे खातो आनंदाचे. काय ओव्या? देखे अखंडित प्रसन्नता, अखंडित प्रसन्नता. आणि हे शाश्वत सत्य. देशाचा पंतप्रधान असेल, पृथ्वीचा मालक असेल, दुष्काळावर काम करणारा एखादा मनुष्य असेल, गहूच खाणार. लक्षात आलं? गहूच खाणार. गहू कमवण्यासाठी कुणी 2 तास देतं, कुणी आयुष्यभर देतं, एवढाच फरक आहे. आणि शहाणपणा त्याच्यामध्ये आहे. एक सेर अन्नाचा, पोट भरण्या इतपट कमवा माणसाने. बुद्धी पैसा कमवण्यासाठी नाही. खूप सुंदर वर्णन आहे. आणि म्हणून कर्म सिद्धांत सांगत असताना जो भगवंतांनी सांगितले ना, कर्म करा पण फलाची अपेक्षा करू नका, त्याच्या मागचा उद्देश आहे अतिशय कर्मामध्ये लिप्त होऊ नका. आणि कर्माला फार मान दिलेला आहे. संत जे असतात कामापुरतं कर्म करतातच, पण प्रसन्न असतात. देखे अखंडित प्रसन्नता अतिजित. एक शब्द ज्ञानेश्वरीमध्ये याच श्लोकामध्ये, प्रसादे सर्व दुःखानाम, मन प्रसन्न सांगितलेलं नाही ज्ञानोबा. मन एका मिनिटात प्रसन्न होतो, दुसऱ्या मिनिटात राग होतो. बुद्धीने चांगलं प्रवचन ऐकलं, चांगलं गाणं ऐकलं ना, लगेच प्रसन्न होतो, लगेच राग होते. ते पुढे नवीन काय? ज्ञानोबाने एक शब्द दिलेला आहे, हृदय प्रसन्न. हे अतिदुर्मिळ आहे. तुमचा जो तळ आहे, तळ, मानवी जीवनाचा जो तळ आहे तो प्रसन्न पाहिजे. हृदय प्रसन्न होय. ज्ञानोबारायांचा शब्द पहा कसा आहे. मन प्रसन्न होऊ शकतं, कोणी करू शकतं मन प्रसन्न. मनोरंजनचा अर्थच मन प्रसन्न करणे. विचार माणसाच्या बुद्धीला प्रसन्न करतात, प्रेम हृदयाला प्रसन्न करत. हृदय आणि खानदानी प्रेम मिळत नाहीत महाराज ईश्वराशिवाय. हा वारकरी संप्रदायातला मुख्य सिद्धांत आहे. आणि हृदय एकदा तुमचा प्रसन्न झाला ना, काहीच गरज नाही तुमच्या जीवनामध्ये. बाहेरचं सुख दुःख हृदयापर्यंत जातच नाही.
तहानच लागत नाही हृदयाला. आणि या भरलेल्या हृदयाचं वर्णन आहे समुद्रासारखं जीवन. आपूर्यमाणम अचल प्रतिष्ठा समुद्रमाप प्रविशंती आपूर्यमाणम. हृदय प्रसन्न आहेत, वरच्या तरंगांना किंमत नाहीये, वरच्या कचऱ्याला किंमत नाही. विषय वरून येऊन जाऊन करतात, पण समुद्रासारखं ज्यांचं जीवन आहे, हृदय असं तृप्त झालेलं आहे, भरलेलं आहे, त्याला काहीच चिंता वाटत नाही. किती सुंदर सुंदर ओव्या दिल्यात ज्ञानोबारायांनी याच्यावर. ज्ञानोबाराय म्हणतात हा हृदय प्रसन्न झालेला जो महात्मा आहे, स्थितप्रज्ञ आहे, तो काय आहे, कसा आहे तो? आपुलेनी नागरपणे, शब्द नीट आहे का बरं का? स्वतःच्या सौंदर्याने, आपुलेनी, तुम्ही स्वतःला सौंदर्यवान समजतच नाही, कारण की आतमध्ये काम क्रोध भरलेले, विकृती आहे आतमध्ये, अंतःकरण कलुषित आहे, पापी आहे अंतःकरण. म्हणून तुम्हाला तुमचं सौंदर्य दिसत नाही आणि दुसऱ्याची प्रसन्नता पाहवत नाही. ज्ञानेश्वरी फार विचित्र ग्रंथ आहे बरं का. जसे जसे समजेल ना तसं तसं तुम्हाला माणसं समजत जातील. मत्सर तयार होतो. मत्सर शब्दाचा नीट अर्थ लक्षात ठेवा बरं का, नीट. मत्सरती, माझ्यापेक्षा जो पुढे जातो तिथं जे वाटतं त्याचं नाव मत्सर आहे, कोणी असेल तो. आणि सद्गुणी लोकात सगळ्यात जास्त आहे मत्सर. दारुडे लोक मत्सरी नसतातच. दोन्ही दारू प्यायला बसले ना प्रसन्न असतात. दोषी लोक कधी भांडणं करत नाहीत. लंकेत कधी भांडणं नाही आणि अयोध्या भांडणाशिवाय नाही. दोषामध्ये भांडणच होत नाहीत. दोन पापी दोस्त असू द्या, जीवाला जीव देतील आणि सख्या भावाचा खून करतील. निसर्ग आहे, निसर्ग आहे. पापी माणसं भांडणं करत नाहीत, कॉम्प्रोमाइज करतात. दोघंही पापी, दोघंही नकटे. दोन वारकरी चांगले राहू शकत नाही. दोन फडकरी, दोन मटकरी, दोन विद्वान चांगले आहेत ते. ही म्हणजे विशेषता आहे, मानसिकता आहे, नाहीच राहू शकत. सद्गुणामध्येच मत्सर आहे. एखाद्या वैराग्यवान माणसाने दुसरा वैराग्यवान बघितला ना, तो वैराग्यवान नाही हे सिद्ध करण्याचा पहिला वैराग्यवान प्रयत्न करतो. काही गरज आहे का त्याची? अरे आत्म्यासाठी तुम्ही वैराग्यवान झालात, तो असेल तर नसेल. नाही नाही नाही, तो चुकीचा आहे.
जो विद्वान असेल तो म्हणणार सगळं बरोबर आहे, पण सिद्धांत मांडताना चुकलंय. अरे जाऊ दे, चुकू दे की. फार बरोबर मांडला म्हणजे काय तू त्याला स्वर्गात पाठवणार आहेस का? नवीन नवीन कीर्तनकार बोलतात बिचारे, प्रोत्साहन देत नाही. वेळ आहे अजून, यांनी कधी कीर्तन केलेलं नसतं, सहनच होत नाहीत. सद्गुणी मत्सर, ज्ञानोबारायांचा शब्द आहे मत्सर माझ्या. आणि हे मी तुम्ही सगळे पारमार्थिक आहेत म्हणून बोलतो, भावाला सहन करत नाही मत्सर. एखादा भाव लहान भाऊ असो किंवा मोठा असो, मोठा होत असला ना त्याला सहन होत नाही, तुम्ही तर लांबची गोष्ट आहे. दारुड्या जर असेल, दारू पिऊन पडला असेल, त्याला उचलतील भरलेल्या कपड्यामध्ये, त्याच्या घरी पोहोचत करतील. पण वारकरी जर बघितला ना, कपाळाच्या आठ्याच मत्सर, त्याने काही बांध कोरलेला नाही, घराला घर नाही त्याचं. चांगला माणूस दिसला, हा माझ्यापेक्षा चांगला आहे, हा मत्सर असतो जीवनामध्ये. आणि भरलेलं अंतःकरण असलं, आपुलेनी नागरपणे, आपलं सौंदर्य कायमस्वरूपी. एक गोष्ट लक्षात ठेवा जीवनामध्ये, आपुलेनी नागरपणे, स्वतःला सुंदर बनवा. शब्द बसा नाही, बसा बसा तिथं बसा, डिस्टर्ब नाही होत. शब्द लक्षात ठेवा, काय करू, स्वतःला सुंदर बनवा, ही ज्ञानेश्वरी. आपुलेनी नागरपणे शब्द असा पक्का मजबूत लक्षात ठेवा, विशेष चांगला आहे. आणि स्वतःच्या सौंदर्यापुढे आपुलेनी नागरपणे इंद्रभुवनाते पाबळ म्हणे. इंद्रभुवन 100 यज्ञ करून जिथं जावं लागतं, इंद्रभुवनाते पाबळ म्हणजे गरीब म्हणतो तो, केवी रंजे पालवणे भिल्लाचे नी. संसारातल्या तुकड्यांना तो काही भीक घालणार आहे का? ही हृदयातली प्रसन्नता आहे. ज्ञानोबा खूप सुंदर सांगतात, ज्याच्या हृदयामध्ये अमृत प्रसवलं जातं, अमृताचा निर्झरू प्रसवे जयाचा जठरू, पोटातूनच अमृताचा झरा लागलेला आहे, तया क्षुधा तृषेचा अडदरू केवी होय. त्याला तहान भूक लागू शकते का? हृदयच प्रसन्न झालेलं आहे, बाह्य विषयाची गरज लागत नाही. बाह्य विषयाची गरज लागत नाही म्हणून त्यागाचं नाटक करत नाही, वैराग्याचं नाटक करत नाही. कोणासाठी? अरे प्रसन्न होण्यासाठी तू परमार्थ करतोस, स्वतःचं सौंदर्य वाढवण्यासाठी प्रयत्न करतोस. अज्ञानी माणसाला काय दाखवतोस तू कोण आहेस? घरात बाई ज्याला मानत नाही त्यांनी तुला मानावं नाही कळालं.
हा त्याच्यापेक्षा खालच्या मनाचा आहे. त्याने काय परमार्थाचा अवतार दाखवावा, काय परमार्थाबद्दल बोलावं. ज्ञानेश्वरी शिकवतो आणि हे सगळं ज्ञानेश्वरी वाचताना कळतं, हे तुम्ही विसरू नका, नाही तर माझ्या वक्तृत्वाकडे जाल तुम्ही. हे माझं बोलणं नाही, म्हणून प्रत्येक शब्दाला जो मी प्रमाण देतो हे ज्ञानेश्वरी आपल्याला शिकवते. अमृताचा जठरू आपुलेनी नागरपणे, जो अमृता ते ठेवी तो कांजी कैसी नेसे. हे सगळं ऐकलं अर्जुनाने, मगाशी सांगितलं तुम्हाला. आणि अर्जुन श्रोता होता, समर्पित नव्हता. अर्जुन काय आहे? श्रोता आहे, समर्पित नाही. दोघांमध्ये फरक आहे. श्रोता आहे ना तो चुका काढायला येतो, समर्पित आहे ना तो ऐकायला येतो. समर्पित आहे ना त्याच्या डोक्यात एक भावना आहे, ज्ञानेश्वरी ऐकायची आपल्याला ऐकायची. श्रोता असला, विद्वान असला, कुठं न्यायशास्त्र आलं, कुठं वेदांत आलं, कुठं व्याकरण आलं, श्रोता आहे. तसा अर्जुन श्रोता आहे दुसऱ्या अध्यायामध्ये. आणि त्याच्या लक्षात आलं, देखी अखंडित प्रसन्नता, अपूर्यमानम हृदय प्रसन्न होय. मग कशाला युद्ध करायचं हे विनाकारण? बघा कसं विचित्र सिद्धांत आला. वर्णन भक्ताचं केलंय आणि ह्या योद्ध्याला वैराग्याचे डोळे सुचले. विसंगती कशी आहे दोघांमध्ये. आणि तोच अर्जुनाचा शब्द पकडला. अहो काय बोलला तिसऱ्या अध्यायामध्ये, अरे जर साधू श्रेष्ठ आहेत, आत्मज्ञान श्रेष्ठ आहेत, मला काय युद्ध करायला होतो विनाकारण? जायसी चेत कर्म नसते मता बुद्धिर जनार्दन, तत्किम कर्मणी घोरे माम, घोरे कर्मणी माम नियोजयसी. या वाईट कर्मामध्ये मला तू युद्ध कर म्हणून सांगतोस देवा, लाज वाटत नाही तुला? ये लाजसी ना महाघोरी लाजसी. आणि काय देवाचं भाग्य बघा ना, हे सुद्धा शब्द ऐकून घेतले कृष्णाने. भगवान कृष्ण सृष्टीचा रचयिता ऐकून घेतले. पण महाराज एवढंच नाही ऐकलं, बरंच बोललेलं आहे. आणि सिद्धांताचे विषय बाजूला ठेवून माऊलीचं मन ओळखण्याचा प्रयत्न करा. काय ज्ञानोबाराय म्हणतायत, हे ज्ञानोबारायांची स्वतंत्र विशेषता आहे बरं का. ज्ञानोबाराय म्हणतात, अर्जुन देवाला बोलायला लागला, या लाजसीना महाघोरी कर्मी सुद्धा. आणि बोलता बोलता काय म्हणतो, देवा मला काही कळत नाही हे कळत होतं, म्हणजे अगोदर भगवंत म्हणले ना, तू जाणता तर आहेस पण नेनवे पण सांडत नाहीस. इथे तो उलटा उलट सवाल जवाब आहे. देवा मी तुझ्या हिशेबानं माझ्या न कळते पण हे मी मान्य करतो, मला कळत नाही, मी आधीच काही नेने हे तुझं बोलणं मी स्वीकारलं, मला काही कळत नाही. परंतु देवा तुला मी ज्ञान विचारलं ना, मला काही कळत नाही हे मी मान्य करतो, पण मी तुला ज्ञान विचारलं, मी आधीच काही नेने वरी कवळीलो मोहे येणे, मला मोह निर्माण झाला. कृष्णा विवेक या कारणे पुसिला तुझ, ज्ञान तुला विचारलं तेव्हा तुझी एक एक नवाई. माऊलीची भाषा ओळखा बरं कशी बोलतात, काही फार सांगायची गरज पडेल असं वाटत नाही मला. तेव्हा तुझी एक एक नवाई, या उपदेशा माझी गोवाई, हे असला उपदेश असतो. एखाद्याचं कीर्तन ठेवायचं आणि कीर्तन झाल्यानंतर मग म्हणायचं हे असलं कीर्तन असतं, हे काही बोलण्याची पद्धत आहे? काय वाटत असेल त्याला? ही अवस्था कृष्णाची. तेव्हा तुझी एक एक नवाई, एक एक नवाई, कधी कर्म सांगतोस, कधी ज्ञान सांगतोस, कधी संत श्रेष्ठ म्हणून सांगतो, तुझी एक एक नवाई या उपदेशा माझी गोवाई. हा उपदेश आहे, याला ज्ञान म्हणावं. अर्जुनाचा फार कठीण शब्द आहे बरं का. हा उपदेश तरी ऐसा, याला जर उपदेश म्हणावं अपभ्रंश तो कैसा, भ्रमिष्टपणा कुणाला म्हणावं? हे काही देवाला बोलायचं झालं? आणि भगवंत शांतपणे ऐकून घेतो. हा उपदेश तरी ऐसा अपभ्रंश तो कैसा, काय भ्रमिष्टपणा कोणाला म्हणतो? देवा नीट ऐका बरं का, ज्ञानोबा इतकं सुंदर बोलतात ज्ञानोबाराय. देवा अगोदर मी चांगला होतो. अर्जुन म्हणतो बरं का माऊलीच्या मुखात, अगोदर मी चांगला होतो, पण तुझ्या बोलण्याने मी बर्बाद झालो. जे थिते डहुळले मानस माझे.